नमस्कार महाराष्ट्र राज्य सरकारने घेतला एक महत्त्वाचा निर्णय, आता मोफत वाळू मिळणार, घर बांधणाऱ्यांसाठी खुश खबर. सविस्तर वृत्त बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, घरकुल बांधणाऱ्यांसाठी लाखो लोकांना राज्य सरकारने खुशखबर दिली आहे. आता राज्यात घरकुल बांधणाऱ्यांना मोफत वाळू मिळणार आहे. घरकुल बांधणाऱ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या निर्णयाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. राज्य सरकारचा या निर्णयाचा फायदा घरकुल बांधत असलेल्या लाखो कर्मचाऱ्यांना होण्याची शक्यता आहे. याबाबत प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की, ज्या ठिकाणी लिलाव झालेले नाहीत त्या ठिकाणी आम्हाला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे, त्या ठिकाणी वाळू घाटाचा लिलाव होईल. तसेच घरकुलांना पाच ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला आहे, त्यासाठी आम्ही तरतूद करणार आहोत, अशी माहिती त्यांनी दिली. एकंदरीत जेवढी मागणी असेल तेवढा पुरवठा असं वाळू धोरण आपण तयार करू. त्यासाठी एम सँड धोरण येत आहे. त्यामध्ये दगड खाणीतून येणाऱ्या वाळूसाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्ट्रोक क्रशरसाठी प्रोत्साहन देत आहोत. त्या माध्यमातून दगडापासून मोठ्या प्रमाणात वायू वाळू तयार होणार असून त्यामुळे नदीतील वाळूची मागणी कमी होईल. तसेच येत्या दोन वर्षात वाळूची मागणी आणि पुरवठा यामध्ये जी काही तफावत आहे ती दूर होईल, असे सांगितले. तर ही आताच्या घडीची सगळ्यात मोठी महत्त्वाची बातमी आहे. जे लोक घरकुल बांधत आहेत त्यांच्यासाठी हा फायदा नक्की होऊ शकते. तर व्हिडिओ एकमेकांना शेअर करा आणि याची चौकशी आपल्या महसूल विभागाची संपर्क करून तुम्ही या संबंधाचा लाभ नक्की घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.